महाशिवरात्र असल्यानं महादेवाच्या मंदिराची साफसफाई सुरू होती. साफसफाई सुरू असताना जे काही निघालं ते पाहून सर्वच हादरून गेले होते. घटना काय घडली होती, कुठं घडली, संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तारणा महादेव मंदिर परिसरातील गुहेत एकाच ठिकाणी तीन अजगर आढळलेले आहेत. उमरेडच्या सर्पमित्रांनी त्या तिन्ही अजगरांना पकडून निसर्गाच्या सानिध्यात मुक्त केले. महाशिवरात्र असल्यानं उमरेडपासून पंधरा किलोमीटर लांब असलेल्या तारणा गावाशेजारी टेकडीवर असलेल्या महादेवाच्या मंदिरात गुरुवारी तळेकर यांच्या देखरेखीखाली साफसफाई सुरू असतानाच अजगर दिसलं. त्यांनी लगेचच उमरेडचे सर्पमित्र यांना माहिती दिली. सर्पमित्र त्या ठिकाणी दाखल झाले. तोपर्यंत अजगरांनी बाजूलाच असलेल्या गुफेत प्रवेश घेतला. अंधार गृह गुहा असल्यानं व दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री निमित्तानं मोठी यात्रा भरत असल्यानं अजगरांना पकडणं आवश्यक होतं. सर्पमित्रांनी गुहेत जाऊन अजगर पकडलं. गुहेत हे साप तर होतेच, पण वटवाघूळ सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. कुबटवास, अंधार याची पर्वा न करता अजगर पकडलं. यामध्ये दोन नर तर एक मादी आहे. तिन्ही अजगरास उत्तर विभागाचे पक्षी क्षेत्रातील कार्यालयात आणण्यात आलं. वनपरिक्षेत्र अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी देखील या सापांची पाहणी केली आणि त्यांना निसर्गाच्या अधिवासात सोडण्यात आलं.